सातपुड्याच्या कुशीत वसलेलं नंदुरबार जिल्ह्यातील एक छोटंसं गाव म्हणजे डाब आणि इथंच राहतात धीरसिंग पाडवी, एक धडपडी आणि प्रयोगशील तरुण शेतकरी. पारंपरिक पिकातून बाहेर पडत त्यांनी स्ट्रॉबेरीसारख्या नाजूक पण अधिक कमाई देणाऱ्या पिकाची निवड केली आणि आज ते स्वतः तर समृद्ध झालेच, पण त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत संपूर्ण गावात एक कृषी क्रांतीच घडून आली. सुरुवातीला धीरसिंग पारंपरिक पिकं घेत होते, पण त्यातून त्यांना हवा तसा नफा मिळत नव्हता. तेव्हा त्यांनी कृषी विभागाच्या मार्गदर्शनाखाली स्ट्रॉबेरी शेतीचं प्रशिक्षण घेतलं. 2018-19 पासून मल्चिंग तंत्राचा वापर करत स्ट्रॉबेरीची लागवड सुरू केली आणि पहिल्याच हंगामात उत्पन्न आणि दर दोन्हीही जबरदस्त मिळालं. लोकल मार्केटमध्ये त्यांच्या या स्ट्रॉबेरीला 180 ते 200 रुपये प्रति किलो दर मिळाला असून एकरी तब्बल 10 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न मिळाले. त्यांच्या या यशामुळे गावात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असून यावर्षी गावातील अनेक शेतकऱ्यांनी एकत्र येऊन 50 एकरापेक्षा जास्त क्षेत्रात स्ट्रॉबेरीची लागवड केली आहे. एक एकरातून सरासरी 5 ते 6 टन उत्पादन मिळतं आणि दरही कायम चांगला मिळतो. त्यामुळं हा प्रयोग आता समृद्धीचा नवा मंत्र बनलाय. खरं तर स्ट्रॉबेरीसारख्या पिकाचा विचार करणं म्हणजे मोठी जोखीम घेणं, पण धीरसिंग पाडवीसारख्या तरुणांनी दाखवून दिलं की योग्य नियोजन, मार्गदर्शन आणि थोडंसं धाडस असेल तर अशी जोखीमही फळं देते. आज या डाब गावची कहाणी म्हणजे फक्त यश नव्हे, तर शेतकऱ्यांच्या बदलत्या मानसिकतेची, नव्या तंत्रज्ञानाच्या स्वीकाराची आणि पारंपरिक साच्यातून बाहेर पडण्याची प्रेरणादायी गाथा आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही स्ट्रॉबेरीची यशोगाथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच कृषी मंत्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा.